नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अशाच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. मित्रांनो, आज एक महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. मित्रांनो, farmar id हा शेतकऱ्यांच्यासाठी अनिवार्य करण्यात आलेला आहे व प्रत्येक शेतकऱ्याला हा farmar id काढणे हे बंधनकारक आहे. परंतु मित्रांनो, असे बरेच अजून शेतकरी आहेत की त्यांनी farmar id काढलेला नाही व त्यांना आता वेगवेगळ्या गोष्टीमध्ये अडचणी निर्माण होत आहेत. मित्रांनो, farmar id हा फक्त एकाच शेतकऱ्याने किंवा एका कुटुंबातील एकाच व्यक्तीने काढणे गरजेचे आहे असे नाही, तर मित्रांनो 7/12वरती जेवढी नावं आहेत, मग एका कुटुंबातील अनेक व्यक्तींचे असेल, म्हणजे भाऊ भाऊ असतील त्यांचे असेल किंवा एखादी व्यक्ती मयत झाली असेल त्यानंतर त्यांच्या वारसांची नावं त्या 7/12वरती लागलेली असेल, तर अशा सर्व शेतकऱ्यांनी म्हणजे 7/12वरती ज्या ज्या शेतकऱ्यांची नावं आहेत, जेवढी नावं आहेत तेवढ्या सर्व शेतकऱ्यांनी farmar id बनवून घेणं हे खूप गरजेचं आहे. farmar id म्हणजे आधार कार्डप्रमाणेच नंबर असणार आहे मित्रांनो. जशी व्यक्तीची ओळख होते त्याचप्रमाणे farmar id काढल्यानंतर शेतकरी असल्याची ओळखपत्राचा तो सांकेतांक क्रमांक मित्रांनो हा प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार आहे. farmar id बनवण्यासाठी मित्रांनो आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती किंवा आपले सरकार सेवा केंद्रावरती शेजारच्या असणाऱ्या कॅम्प्युटर सेंटरवरती तुम्ही जाऊन farmar ID बनवू शकता. त्यासाठी मित्रांनो जी कागदपत्र आहेत ते मित्रांनो आधार कार्ड 7/12 किंवा 8 असला तरी चालेल. त्यानंतर आधार कार्डशी संलग्न असणारा मोबाईल नंबर हा OTPसाठी लागणार आहे. ही कागदपत्रे घेऊन मित्रांनो आपण जवळपास असलेल्या कॉम्प्युटर सेंटरवरती जाऊन तेथून farmar ID बनवून घेऊ शकता. farmar ID बनवणे हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. farmar ID जर आपण नाही बनवला तर आपल्याला PM किसान योजनेअंतर्गत लाभ घेता येणार नाही, तसेच नमो shetkari योजनेअंतर्गत देखील लाभ घेता येणार नाही, पीक विमा काढता येणार नाही, पीक कर्ज मिळणार नाही, धान खरेदी तथा बोनस थांबेल. कृषीविषयक ज्या योजना आहेत मित्रांनो, महाDBT असेल किंवा इतर योजना आहेत, त्या कृषीविषयक योजनांचा आपल्याला लाभ घेता येणार नाहीत. जमिनीची खरेदी विक्री देखील मित्रांनो करता येणार नाही. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीतून आपले जे काही पिकाचे नुकसान झालेले असेल ते पीक नुकसान भरपाई देखील मिळणार नाही. तसेच कर्जमाफी असेल, या कर्जमाफीचा देखील लाभ शेतकऱ्याला घेता येणार नाही. एकंदरीत मित्रांनो, farmar id हा शेतकऱ्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे व farmar id असल्याशिवाय शेतकऱ्याला कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर मित्रांनो, अजून बरेच शेतकरी असे राहिलेले आहेत की त्यांनी farmar id काढलेला नाही, farmar IDबद्दल त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून काही शेतकऱ्यांनी farmar id बनवलेले नाहीत त्यांनी farmar id बनवून घेणे गरजेचं आहे. तसेच मित्रांनो, आपण farmar id बनवलेला आहे का नाही हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्हाला या योजनेबद्दल काही अडचणी येत असतील त्या देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेट घेऊन.